बनावट कंपन्यांकडून महाराष्ट्रातल्या तब्बल अकरा जिल्ह्यात गोळ्या औषधांचा पुरवठा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सुदैवानं आपल्या शहरात कुठल्याही प्रकारची बनावटी औषधे आली नसल्याची माहिती घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
माध्यमाने उघड आणलेलं आहे, असं माध्यमाने पेपरमध्ये भाजपाने छापलेलं आहे. आपल्या अ, घाटी रुग्णालयात तेहतीस कंपन्याचे औषध येतात, खरंच का ते बोगस कंपनी आहे का?
हे बोगस औषधाचा प्रश्न हा फक्त स- जे स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई येथे दोन औषधामध्ये त्याचं नाव घेतलं जातं आहे. एक तर अजित्राल अजिथ्रोमायसिन पाचशे मिलीग्राम आणि मेट्रोनिडॅझोल चारशे मिलीग्राम ह्या दोन औषधाचं आहे. आपल्याकडं ही औषधं त्या कंपनीकडून आपण घेतलेली नाहीत, त्यामुळं हा प्रयत्न आपल्याकडं नाही आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला जी औषधं पुरवलेली आहेत ती सर्व N A B L lab ज्या असतात त्यांच्या ॲक्रिडेटेड लॅबमधून तपासणी करून आलेली आहे आणि आतापर्यंत असं कुठलीही तक्रार आमच्याकडे आलेली नाही.
तक्रार आपल्याकडे आल्या सक ते कंपनीवर कारवाई करणार का आपण?
ते त तसं जर झालं तर कारवाई करावंच लागते नियमानुसार आणि ती आम्ही करूच.